Good morning. आज आहे बुधवार, तर आज आपण काय करायचं आहे? Non veg. Non veg म्हणजे आता मी रात्री झोपायच्या आधी जाडी सुकट जी असते ती भिजत घातली होती. सकाळी उठल्यावर दोन कांदे, थोडासा लसूण, मिरची हिरवी, ही तिखट नसलेली मिरची आहे, आणि थोडीशी कैरी, असं सगळं सागर संगीत रेडी केलं. इथे मी सगळी ही तयारी करून ठेवले. आता मी एका कढईमध्ये तेल ओतून घेणार आहे आणि हा आपण जो जाडासा कांदा चिरला आहे तो कांदा असा जाडसरच चिरायचा, तर त्यातला तो जो चरचरीत कांदा लागतो तो छान लागतो. बरोबरीने लसूण ठेचून घातला, मिरच्या दोन तीन घातल्या आणि सर्व छान परतवून घेतलं आहे. आता यामध्ये जास्त मसाले घालायचे नाही आहेत, हळद आणि तिखट, that's it, एवढंच घालायचं. थोडंसं माझ्या आवडतं जे हिंग आहे ते चिमूटभर घातलं तरी चालतं. आणि हे सर्व परतवून घ्यायचं. त्यावर नंतर आपण ही जी भिजत घातलेली सुकट होती ती घालून घ्यायची आहे. भिजलेली असली की वेळ लागत नाही तिला शिजायला. आणि आता वरून मीठ घालायचं. त्यानंतर जे आम्ही कैरीचे तुकडे करून ठेवलेत तेही घालून घ्यायचे. हे सर्व एकत्र करून छानपैकी मिक्स करायचं. आणि वरून पाणी घालायचं आणि झाकून शिजवून घ्यायची. झाकण आपल्याला शिजवायला ठेवायला का लागणार आहे, कारण की कैरी कडक आहे. अदरवाईज जास्त वेळ लागत नाही, बिना झाकणाचंही होऊन जातं. यात मी थोडं पाणी ॲड केलं, कारण अगदीच ड्राय नको व्हायला. आता झाकण ठेवून एक उकळी काढायची आहे, म्हणजे आपली कैरी ही शिजेल. हे पहा, अगदी पाच मिनिटात रेडी होते ही. भरपूर कोथिंबीर चिरून घालायची आणि मिक्स करून आपला डबा भरायला घ्यायचा आहे, कारण सकाळचे वाजले सात आणि आता आपल्याला पटापट टिफिन भरून रेडी करायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ छोटासाच सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून काय काय बघायला आवडेल तेही सांगा. चला तर मग कामावर. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.